हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज ना एक छोटासा विषय आहे, जास्त मोठा नाही घेणार आहे मी, तर तुम्ही सर्वांनी संपूर्ण ऐका आणि काय वाटतं नक्की मला कमेंट करून सांगा. तर आज काय झालं माहिती का, काल संध्याकाळी मी रात्री जवळजवळ तीन वाजता झोपली ना, तर काल मी म्हणजे लेट लागली होती पावणे अकराला हार बनवायला, कारण की काल खूप स्वयंपाक पण होता. स्वयंपाक खूप म्हणजे दोनच माणसं होते, पण त्यात डबल डबल भाजी होती. एक भाजी होती ती लवकर झाली, एक भाजी होती ती खूप लेट, एवढी एवढी उशिरा होत होती ना की बघायचं काम नाही. मग ती करता करता वेळ गेला, अर्धा जीव इकडे अर्धा जीव तिकडे असं. तर मग असं असल्यामुळे काल मला भरपूर उशीर झाला. आणि शेवटी कसं आपण कोणाचं काम आणलेलं म्हटलं तर ते करावं लागतं ना कंप्लीट. तर काय झालं संध्याकाळी मग मी किती बनवले होते, एकोणावीस हार बनवले होते काल, एकोणावीस एकोणावीस हार बनवले तीन वाजेपर्यंत, पावणे बारापासून, ठीक आहे. आणि ते पण खूप वेगवेगळ्या पद्धतीचे होते. तर मी काही त्यांचा शूट घेतलेला आहे, व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही ते नक्की बघा. आणि परत एक सांगायचं आहे की हां ते झालं, तर आता तो कालचा विषय झाला. आणि आता सकाळी काय झालं, माझ्याकडं कालच मी खूप मोठं मटेरियल आणून ठेवलेलं होतं, तर त्याच्यातलं जे काही उरलेलं होतं तर म्हटलं चला ते कंप्लीट करू. तर काय झालं माहिती का, काल भरपूर उशीर होण्याच्या कारणास्तव माहिती का आज म्हणजे वाटत होतं काम करावं, पण कामच उरकत नव्हतं आज मला. तरी आज मी जवळजवळ स कालचे एकोणावीस हार बनवले होते. मग स सकाळी परत पाच ते सहा बनवले, पाच ते सहा हार बनवले सकाळी. आणि मग कालचे एकोणावीस आणि सकाळचे पाच सहा असे मिळून सगळे पंचवीस हार झाले. तर ते सकाळी मी पंचवीस हार पिल्लूला स्कूलला घेऊन जाते त्यावेळेस मी ते नेऊन दिले. आणि मग त्या मग त्याच्यानंतर तिकडनं आल्यावरती तर जवळजवळ मी दोन वाजता लागली असेल, दोन अडीचला ती, आणि दोन अडीचला कामाला लागली तर तिच्यात पण भरपूर वेळा मला चार ते पाच टाईम मी उठलीच फक्त की उठ, हे घे ते घे, असं कर तसं कर, सगळं शोधाशोध करण्यामध्येच माझा वेळ गेला. तरी मग त्याच्यानंतर आज मी किती हार बनवले, सकाळचे पंचवीस ते वेगळे, म्हणजे ते कालच्या ह्याच्यामध्ये मुरले, संध्याकाळच्या ह्याच्यामध्ये संध्याकाळी बनवले ते सकाळी काम येतात, आणि जे सकाळी बनवले ते संध्याकाळी, दुपारी संध्याकाळी काम येतात. संध्याकाळी म्हणजे आठ एक वाजेपर्यंत त्यांचे गिऱ्हाईक होतात. तर मग संध्याकाळी किती बनवले मी आज? आज बनवले मी पंधरा हार बनवले. तर आज म्हणजे झोपेच्या कारणास्तव नाही, पण मग मला तरी असं वाटतं की आपली झोप जर पूर्ण झालेली नसली, पूर्णपणे आपली व्यवस्थित झोप झालेली नसली तर आपलं काम पण करायचं मन नाही करत किंवा असं समजत पण नाही काही की तसं मी बाकीचं सर्व काम आवरलं होतं, किचन वगैरे आवरून घेतलं, धुणं भांडे सगळं आवरून घेतलं, परत बरोबर मी टायमावरतीच गेले. आणि आज फक्त थोडा उशीर झाला, हार पण कमी झाले आणि पिल्लूच्या शाळेला पण पोहोचायला थोडा पाच ते सात मिनटं लेट झालं. तर हेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर आजचा माझा असा अनुभव होता, तर मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर तुम्हाला तो अनुभव कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना, चॅनलला बिलकुल सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर चला भेटू असाच नवनवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी ज्या काही कामाला सुरुवात केलेली आहे तर ते काम मला कधीपर्यंत आणि कसं कसं जातं तर तुम्ही नक्की माझ्यासोबत कंटिन्यू बनून राहा. आणि किती दिवस मी हे काम कंटिन्यू करू शकेल हे पण तुम्ही नक्की बघ. तर चला आता व्हिडिओ जास्त मोठा होईल त्याच्यासाठी मी खूप छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझे पूर्ण व्हिडिओ कसं वाटतात नक्की मला कमेंट करून सांगत जा. थोडंफार मी म्हणजे जे काय मी जसं जसं बनवते ते सर्व तुमच्यासोबत शेअर वगैरे करत जाईन. सकाळ संध्याकाळचं रुटीन. आज सकाळी की ब्लॉग बनवला नाही मी, फक्त सकाळी डब्बा वगैरे बनवला पिल्लूला. आज बटाट्याची भाजी बनवली, चपात्या करून घेतल्या, त्याला जेवायला दिलं, मी जेवली, टिफिन भरला. मग त्याचं आवरून त्याला स्कूलला सोडून आली. जे ते काल बनवलेलं मटेरियल होतं, मग म्हटलं चक्करमध्ये कामात काम त्यांचंही होत देणं होतं, आपलं सोडणंही होतं. परत त्याला आणायला जाते त्यावेळेस मी जे काही तयार करून घेते मटेरियल, वीसचे हार वीस वीस बावीसपर्यंत होतात माझे हार, वीसच्या पुढंच. पण मग आज कसं थोडं माझं म्हणजे असं वाटतं मला की झोप न झाल्यामुळेच माझं कामामध्ये मन नसायला लागेल. तर चला जाऊ द्या, हाच अनुभव शेअर करायचा होता तर केला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.